एक गोष्ट लक्षात ठेवा, पैसे असणारी माणसं पैशावर डाव लावत नाहीत, ती कल्पनेवर डाव लावतात आणि पैशाची गुंतवणूक पैसा बनवण्यासाठी करतात. नव्या कल्पना असायला हव्यात, सतत नवीन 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 काय चालेल काय चालेल याचा विचार सतत असायला हवा, हे महत्वाचं. कष्ट करावंच लागेल, यशाला शॉर्टकट नसतो. आणि एकदा यशाची वाट सुरू झाली की त्याला यू टर्न सुद्धा नसतो, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. सुरुवात तर करा, चालायला तर लागा, अडचण काय आहे? पण जे कराल ते सर्वोत्तम करा, जे कराल ते सर्वोत्कृष्ट करा. अहो त्यातही प्रचंड मोठे मोठेपण आहे. तुम्ही काय करता याला महत्व नाही, तुम्ही कसं करता याला फार महत्व आहे. झोकून द्यावं लागतं स्वतःला, गाडून घ्यावं लागतं. वेळ एकदाच येते, क्षण एकदाच येतो, तो अचूक पकडता आला की यश मिळवता येतं. मग तो क्रिकेटपटू असू द्या नाहीतर अभिनेता असू द्या, टायमिंगला फार महत्व आहे. टायमिंग चुकलं की क्रिकेटपटूचा शॉट चुकतो आणि टायमिंग चुकलं की अभिनेत्याचा विनोदी हुकतो. आयुष्याचं नेमकं तसं आहे, टायमिंग पकडता आलं पाहिजे. ही वेळ आहे नवं काहीतरी निर्माण करायची, नवं काहीतरी निर्माण करून दाखवायची, त्यासाठी योग्य ते मार्गदर्शन घ्यायची, योग्य ते प्रशिक्षण घ्यायचे आणि पुढे जायची. ही सगळ्यात.